गाईज, आज मी बनवणार आहे fish fry. त्यासाठी हे लसूण, हे आलं, आता याची पेस्ट करून घेईल मी. आलं लसूणची पेस्ट रेडी आहे. मी त्यात थोडं पाणी टाकलं, कारण एकदम स्मूथ पेस्ट तयार व्हावी, नाहीतर कचर कचर लागेल ती याच्यात फिश फ्रायमध्ये. आपण आता हे एका वाटीत काढून घेऊ. आता मी यात घेते काश्मीरी लाल मिर्च पावडर. याच्याने लाल रंग छान येईल माशांना, एकदम गडद लाल रंग येतो. आता तिसऱ्या वाटीत मी घेते मीठ, ते पण मी अंदाजेच टाकेल, लागेल तेवढं. आता एका वाटीत घेते बेसन पीठ. एक प्रकार मी बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठात फ्राय करेल आणि दुसरा प्रकार रव्याच्या पिठात फ्राय करेल. दोघं दाखवेल. हे मी घेतलं आहे तांदळाचं पीठ. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ मिक्स करेल. तांदळाच्या पिठाने क्रिस्पीपणा येतो. आणि हा आहे रवा. एक दुसरा प्रकार मी रव्याचा करणार आहे, रवा लावून. थोडी कस्तुरी मेथी घेऊया. कस्तुरी मेथीने पण थोडी चव येते. तेल मी कपात घेते, कारण सांडायला नको. आम्ही घरात नाही बनवत नॉनव्हेज. आता हे बनवण्यासाठी मी बाहेर जाईल. कोथिंबीर राहून गेली ती गाई. मी आता हे एकाच ताटात काढून घेतलंय, म्हणजे कसं सोयीचं राहील बाहेर नेण्यासाठी. आता आम्ही मासे धुवून घेतोय. कोणता आहे हा? सुपर.
त्याच्यावर घेऊन बस का?
त्याच्यावर आलं लसणाची पेस्ट टाकायची.
त्याला दाखव, बावडा दाखव, बावडा दाखव.
चवीप्रमाणे मीठ टाकायचं. चवीप्रमाणे टाकून नंतर मम्मीला आपण चव घ्यायला लावू कच्चे माशाची.
ते पहिले एकत्र मसाला करून घे ना सगळं.
हा ना, असं पण करू. लिंबू पिळून घेऊ. काना येऊ नको.
तिथे घेऊन बस त्याला.
त्याला लय एक्साइटमेंट पाहिजे, काय चालू आहे काहीतरी. मिरची टाकून घेऊ. बघा ते.
आणि ते लसूण अद्रक पेस्ट मध्ये पहिले काढून घ्या.
त्याच्यात पण थोडं टाकून घ्या. काल होतं ना सगळं. आणि कोथिंबीर मारून घेऊ मस्त. वाव. मी तर काही खात नाही, पण उगाच वाव वाव करते.
हा, टाका लागतं.
हा. पप्पा, पप्पा, घरात गेले हळद आणता का मसाल्याच्या डब्यातून?
असं कालून घ्यायचं गाईज. असं लाल भडक पीस दिसला पाहिजे, त्यामुळे कस्तुरी वापरा. घरची मिरची एवढी लाल नाही पडत. कस्तुरी बर का. टाकू का अजून? नाही, थोडं रव्यात नंतर मिक्स करावं लागेल ना त्याच्यात टाकल्यावर. थोडं रव्यात टाकू, थोडं याच्यात टाकू. टाकू का? जास्त तिखट नाही ना, तेलात तसं का नाही ना.
कस्तुरी नाही मग नाही तिखट नाही.
हां, हळद राहिली होती गाईज. समजून घ्या, नवीन चॅनल आहे. अरे सॉरी, थोडी स्टाईलमध्ये टाकते, उडून गेली.
वर काय करते ते?
थोडे वरून थोडे नॉर्मल कस्तुरी मेथी टाकून द्या. आता हे काही नाही, अर्धा तास तुम्हाला जेव्हा खायचं तेव्हा खाऊ शकता, फक्त तेलात फ्राय करून. ए भाऊ गप ना,
हे इथे इथे इथे.
तोपर्यंत हे मॅरिनेट होऊ द्यायचं. काय
मस्त रपारप खातील आता घरचे भाकर. रपारप खाते. मी तर काही खात नाही. कायदा तोटा पाहून खुश व्हायचं फक्त. याच्याकडून शिकली मी रपारप. पुष्पा. गाईस रेडी आपले फिश. गाईज म्हणतील बस कर नाही तिथलं बोर मार. आता आम्ही झाकून देतो एक तास, याच्याकडे डुंकून कोणी पाहू नये.
गाईज, मी आता चुलं पेटवलंय. इकडे हे मासे मॅरिनेट केलेले. आता बाकीची तयारी पण आणली मम्मीने. इकडे थोडं आपलं तेल टाकलं तर पेटेल का चांगलं?
कोणतं तेल नाही का?
हे स्वयंपाकाचं त्याच्याने पेटत नाही का?
त्याच्याने नाही पेटत.
का बरं गोड तेलला पण तर अग्नि असं
त्याच्यात डिझेल टाकेल मी. हे काय दोन टाकले होते ना ते.
कशात नॉर्मल इकडे काडेवर कडेवर टाकून बघा पेटतं का तेल. तेल तेल तर आग धरतेच ना. तू कशाला आला इकडे बोखा? हा हाय हा. ए लाकडं नको उडू. लाकूड ओढलं तुला घरात टाकेला बडबड नुसती. त्याला टपमध्ये बसून दे वाटलं. टपमध्ये बसतो का काना? बस तिथे टपमध्ये.
नाही तर त्याच्यात बस खाली.
कसे तुमचे पोरं पातील्यात ठेवून कामं करायचे तुम्ही?
बाई मी लय हेच ठेवायचे.
नाही हो, तुम्ही माझे पोरं पातील्यात ठेवायची मग कामं करायची. हे पहा आता माझं पोरगं पातील्यात ठेवलंय, कसं काम करू देतो पाहू. बस रे खाली. तुझे पप्पा पातील्यात राहून मम्मीला काम करू द्यायचे. मस्त पेटवलं पहा मी एका झटक्यात.
खाली टाकली बाई मी काही काही.
असं ना, म्हणजे मला क्रेडिट द्यायचंच नाही भाऊ.
डिझेल डिझेल तर मोठे डिझेल.
हा रवा घेतला, त्यात थोडी मिरची टाकली आणि मीठ टाकलं. असं पसरून घेऊ आता छान आणि असे पीसेस घेऊ, ते असे लावू आपण याच्यावर.
गाईज, आता आपण दुसरा प्रकार करणार आहे बेसनच्या पिठाचा. थोडं बेसन पीठ टाकलं. कानू कानू, थोडं तांदळाचं पीठ टाकलं. याच्यात थोडं मीठ ॲड करून घेऊ. आता हे मिक्स करून घेऊ. दे ना पीसेस मम्मी. आपण आता याला आपण हे लावून घेऊ, असं मस्त चिटकून घेऊ. इकडं आमचं काय चालू आहे आणि इकडे देव द्यानी पण. करा आता. आमचा काना मागून असेच गाणे म्हणणारे. आता हे बेसनवाले, बेसन आणि काय तांदळाचं पीठ.
प्रिशा, अगं इकडे माती उडेल का?
चला गाईज, या मासे खायला. चला तर आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.